मी ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे. मी बीटेक आहे, माझी बायको बीटेक आहे. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी सामान्य परिवारातून आलो आहे आणि इंजिनियर आहे. माझ्या मिसेसची एक IT company आहे. त्यामुळे त्या ठिकाणी मी माझ्या सगळ्या प्रॉपर्टीचा हिशोब देतो. त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबांनी त्यांच्या प्रॉपर्टीचा हिशोब द्यावा. मी माझं घर त्या ठिकाणी कर्ज काढून बांधलेलं आहे. मी माझं कर्जाचे सगळे कागदपत्र ठेवतो. सुशीलकुमार शिंदेनी इतकी माया कशी कमवली हे सांगावं. बोलायला गेलं, बात निकली है तो दूर तक जाएगी. पण एक पक्क सांगतो, म्हणजे दुर्दैवानं समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराला माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यात आहे हे माहीतच नाही आहे. अरे, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो मी आहे, मला माहिती आहे यांच्या कॉन्व्हेंटच्या शाळेचा काय उपयोग आहे. यांना माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यात आहे हेच माहीत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी बालिशपणा आहे. ही निवडणूक त्या ठिकाणी मोदीजींची निवडणूक आहे. ही निवडणूक स्ट्रेट फाईट आहे. राहुल गांधी वर्सेस नरेंद्रभाई मोदी, ही निवडणूक स्ट्रेट फाईट आहे. त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्र्यांची मुलगी विरोधात एका कामगाराचा मुलगा. त्यामुळे सोलापूर हे कामगारांचं शहर आहे. सोलापूर मतदारसंघ त्या ठिकाणी निश्चित माळशिरस तालुक्यामध्ये जे काम केलं आहे या कामाकडे बघून माझ्या मागे उभा राहील. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनतेचा उत्साह आपण काल पाहिलं की जे माझं उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर कार्यकर्त्यामध्ये उत्साह होता. काँग्रेसमध्ये 5 लोक एकत्र येऊन फटाके वाजवत होते. सोलापूरमध्ये जवळजवळ 250 ठिकाणी, 250 ते 300 ठिकाणी सेलिब्रेशन झालं. त्यामुळं माझी त्या ठिकाणी विरोधकांना आव्हान आहे की तुम्ही लढा, फाईट करा, पराभव आपला पक्का आहे. जसं त्यांनी स्वागताचं पत्र लिहिलं ताईंनी, तसंच त्यांनी मोठ्या मनाने 4 जूनला अभिनंदनाचं सुद्धा मला एक पत्र लिहितील हा मला विश्वास आहे.